3.5 शक्तिपीठांपैकी एक आद्यपीठ असलेल्या क्षेत्र सप्तशृंग गडावर घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला ज्योत घेणाऱ्या भाविकांची मांदियाळी बघायला मिळाली. खानदेशसह अन्य प्रांतातील भाविक मोठ्या प्रमाणामध्ये गडावरून ज्योत घेऊन जाताना दिसून येत होते. कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, जळगाव, धुळा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, गुजरात आणि परिसरातील भाविकांचीही ज्योत घेण्यासाठी एकच गर्दी झाली होती. दिवसभर ज्योत घेणारे भाविक मशाल पेटवत श्री भगवती मंदिरातून बाहेर पडत होते. सोमवारी 22 सप्टेंबरला श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट या विश्वस्त संस्थेच्या कार्यालयात श्री भगवतीच्या आभूषणांचं पूजन विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आलं. त्यानंतर ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातून श्री भगवतीच्या आभूषणांची सवाद्य मिरवणूक काढत हे आभूषणं मंदिरात नेण्यात आली. पहिल्या माळेची देवीची पंचामृत महापूजा सकाळी 7 ते 9च्या दरम्यान प्रधान आणि जिल्हा सत्र न्यायाधीश श्री चंद जगमलानी यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न झाले. त्यानंतर मंदिरामध्ये घटस्थापना करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पातोडकर, तहसीलदार रोहिदास वारुळे, मनजोत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तळेकर यांसह विश्वस्त संस्थेचे व्यवस्थापक मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे आणि सप्तशृंगी निवासिनी देवीचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. उत्सव कालावधीमध्ये विश्वस्त संस्थेच्या अन्नपूर्णा प्रसादालयात भाविकांसाठी मोफत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. उत्सव कालावधीमध्ये श्री भगवती मंदिर दर्शनासाठी 24 तास खुलं राहणार आहे. भाविकांची निवासासाठी गैरसोय होऊ नये म्हणून त्या दृष्टीनं शिवालय परिसरात वॉटरप्रूफ निवारा शेड उभारण्यात आली आहे. vedh news साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.